नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला म्हणजे कसं आहे की आगूट तर आली आहेत म्हणायचं, आता जवळ कामं शेतातले भरपूर आहेत, त्याच्यामध्ये पाऊस पडला आहे. मग आपलं आलो आहे गज घेऊन आपलं पाणी बघायचा. येल रॉड येल केलेलं हे बघू शकता. चला म्हणलं बघावं हिंडून थोडंसं काय म्हणजे अनुभव काय येत आहे का त्याच्यामुळं. तर विहिरीला थोडं थोडं थेंब थेंब गळतं आहे. म्हणलं चला बघा फिरून चौकून आपल्या बोरला पण रिबोर केलं तिथं पण बघावं थोडंसं. पण पहिले तर आपलं विहिरीचंच बघूया म्हणलं, बोरचं राहिलं तर राहिलं, पण आपलं आलो इकडं विहिरीजवळ. बघा ही विहीर आहे आपली ही. तुम्हाला काल पण व्हिडिओमध्ये दाखविलं पाणी, आणि आज पण दाखवतो. बघा पाणी बघू शकता हे किती मोठं पाणी. आणि मित्रांनो काय झाले की उपसा नाही त्याच्यामुळे नितळ पाणी बघा, उपसा नाही तरी, कारण ओली ओली गळतं आहे त्याच्यामुळं. तर बघा आता हे आपला येल रॉड आहे, असा धरायचा आहे आणि चालायचं आहे. तर आता येल रॉडवर धरूया आपण आणि असं धरू, बघू कुठं हालचाल होती काय होती. तर विहिरीच्या कडीने फिरतोय मी फक्त, नंतर बोरपाशी पण जाऊन दाखवतो थोडंसं. तर हलतोय नुसतं बघा, माझी ओली ओली पाजर आहे. तर बघू शकता हे. तर थोडं विहिरीच्या लांब येऊन बघू कोणाकडे जाते काय होतंय, कारण विहिरीच्या जवळ तर सगळी पातळी असती पाण्याची, त्याच्यामुळं तेवढंही होत नाही. विहिरीच्या लांबून थोडंसं की केलं का व्यवस्थित असं आपल्याला पण समजत आहे, कारण विहिरीच्या जवळ भोवताली सगळं ओलं असते, त्याच्यामुळं हे होत नाही, फिरत नाही. तर बघू शकता इथे एक आपटा होता, त्याच्यावर तर फिरावं लागेल. बघा हे फिरलं बघा, कारण विहीर खांदता वेळेस काय झालं इथं ह्या बांधावर, हे आमचं बांध आहे, ह्या बांधावर इथं आपटा होता, त्याच्यामुळे इथं फिरते. तर बघू डबल महागारी येऊ इकडं. आता बघू शकता इथे एक आपटा होता, एक तीन पावलं अजून, 1 2 3. बघा आता फिरलं पाहिजे. बघा मित्रांनो फिरतंय, परंतु थोडंसं कसं फिरतंय, कारण उन्हाळा आहे त्याच्यामुळे. बघा हे रानसुद्धा किती ढेकळाचं आहे.
बघू शकताय थोडंसं कसं फिरते, जास्त फिरत नाही. तर इथं बघा या इथं एक आपटा होता, त्याच्यामुळे इथं फिरत आहे. तर चला बोरपाशी जाऊन बघूया आपण काय रिॲक्शन देत आहे ती. तर <clears throat> मित्रांनो उन्हाळ्यामध्येच पाऊस पडला बघा, रान आमचे अजून राहिले तर नांगरायचे हे करायचे, अजून बाजरी खोडायचीच राहिली आहे. तर त्याच्यामुळं तर म्हणलं चला तुम्हाला व्हिडिओ टाका थोडासा. तर बघा इथे एक बोर आहे आणि दुसरा त्या तिकडे एक बोर आहे. तर चला म्हणलं तुम्हाला बोरं पण दाखवतो, त्यासाठी आज इकडे घेऊन. तर बघू शकता हे बोर आपला तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे करशिंग हे टाकलेला. तर बघा आता इथं मी थोडंसं दाखवतो तुम्हाला, पुढे जातो बोरपाशी. बघू शकता बोरच्या बुडात आलो आहे की थोडंसं खाल्ला तर पॉईंट इकडून आहे, त्याच्यामुळं बघा इकडं आलं का इथं हलतंय, म्हणजेच पहिलं होतं का तेवढंच आहे आपल्या ह्या बोरला पाणी. बघू शकता हे बोर काल पण बघितलं आहे. आणि हे आपला येल रॉड बघू शकता, हे अशा पद्धतीनं येल रॉड आहे. तर मित्रांनो आहे तेवढंच पाणी ह्या आपल्या बोरला. आणि तिकडं बघा आपलं सिस्टम आहे तिकडं, म्हणजे पाईपलाईनीचं त्या आंब्याच्या झाडाखाली. चला तुम्हाला ते पण दाखवतो थोडंसं. तर मित्रांनो पाऊस पडला परंतु तेवढं पाणी वाढायसारखं पडलं नाही, म्हणजे साचलं नाही अजून पाणी कुठंच, त्याच्यामुळे पाणी वाढायचे चान्सेस नाहीत काहीच. तर आंबे पण आहेत बघा ह्याला, आंबे पण बघू पिकलेत काय झालेत ती. तर बघा हे घड, आंब्याला घड किती बघा. तर ह्याच्यातला आता आंबा पिकलाय का नाही बघू, ह्याच्यातला आंबा तर एक पण पिकलेला नाही बघा, पहाड लागला नाही वाटतंय बहुतेक. आणि यावर्षी आंबे पण नाहीत मित्रांनो ह्याला जास्त आली, एक पण नाही पिकलेला आहे. तर थोडेसे 5-25 आंबे असतील ह्याला, बघू शकताय खालून दिसते तुम्हाला. तर बघा हे आंब्याचे झाडे मित्रांनो, गावरान आंबेत का ते चवीला तर वेगळीच असतात आणि आंबा जेवढा लागेल का तेवढा आंबा त्याला राहतोच मित्रांनो. हे आपला एल रॉड आपल्याला ठेवून द्यावं लागेल आपल्या होता त्या जागेवर. तर मित्रांनो तुमच्याकडे पाऊस पडला का नाही कमेंट करून सांगा आपल्याला पण. तर मित्रांनो बघा हे आपलं सिंगल फेजचं टाटर आहे, ह्याच्यामध्ये आपण काल वायर काढून टाकलीत बघा. हे अशा पद्धतीने टाटर असते सिंगल फेजचं, बघू शकता हे दिसतं तुम्हाला. तर ह्या मीटरमध्ये नंतर लाईट लागते आपण चालू केल्याच्या नंतर. तर मीटर थोडं खराब झालेलं आहे, तर त्याच्यामुळे हे झाले. बघू शकता फ्यूज काढून ठेवलेत, कारण पावसाळ्यामध्ये काय होते की इजा चमकणं हे होणं, तर त्याच्यामुळं आपल्या मोटरला धोका होणे, त्यासाठी आपले फ्यूज सगळ्या मोटरचे काढून ठेवलेले आहेत, वायर पण काढून ठेवलेली आहेत. तर आपलं नुकसान होऊ नये त्यासाठी. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवा आपल्या विहिरीचं कसं चालू आहे, पाणी कुंकड फिरतंय का नाही तार. तर त्याच्यामुळं घेऊन आलो तुम्हाला इकडं. तर आता इकडं तर दुसरं तुम्हाला दाखवायला काय नाही बघा. सीताफळ आहेत बघा, त्याला सीताफळ लागली बारीक बारीक, तुम्हाला दाखवू का? ह्या काही उन्हाळाभर पाऊस आल्यामुळं ह्या काही सीताफळं कशी लागलीत बघा. कारण उन्हाळाभर पाऊस पडायला लागला आहे आणि बघा गरमी किती झाली, आज पण पाऊस येईल. आणि आपलं बाजरीचं खोडायचं काम चालूच आहे, थोडंसं खोडलं, थोडंसं राहिलं, म्हणलं आराम करा त्यासाठी आलतो तिकडं. तर भरपूर अशी गरमी झाली मित्रांनो, आणि गरमीमुळे संध्याकाळी पाऊस येतो का काय असं वाटायला लागले. तर तुमच्याकडं गरमी व्हायली का ती सांगा, आणि शेतातली कामं तुमची झाली का ते पण सांगा. आपली तर भरपूर कामं राहिलीत मित्रांनो. आणि सांगायचं म्हणजे आपलं मेन मुद्दा बाजरीच आपली अजून उभी आहे, खोडायची राहिली, काढायची. काढतात जी शेतकरी आहेत ज्यांच्याकडे जनावरं त्यांना दिली तशीच आपलं खोडून घ्यायचं काम करायचं, ते काढून न्यायचं काम करतात. तर हो बारलो चिचाच्या झाडाखाली बघा, चिचाचं झाड आपलं बारकं तर पोळायला लागलं भरपूर ऊन. आणि व्हिडिओ काढण्यासाठी आलतो येल रॉड घेऊन, तर तुम्हाला दाखवलं थोडंसं फिरतंय कुठं कुठं नाही, कारण ओली ओलीच पाणी आलं त्याच्यामुळं फिरत नाही तेवढं. आणि आता पाऊस पण नाही तेवढं, पाणी साचल्याशिवाय पाणी येत नाही, नदीला पाणी जावं लागतं एकदा तरी. तर असू द्या. तर मित्रांनो गरमीचं सांगायचं झालं का तर एक 40च्या आत बाहेर गरमी झाली सगळी बघा, म्हणजे टेम्परेचर 40च्या आसपास गेलेलं आहे सध्याला. कारण जे पावसाचं ऊन असतं म्हणजे ढगाचं ऊन असतंय का तर ते जास्तच लागतं त्याच्यामुळं. तर त्याच्यामुळं 40च्या आसपास 35-40च्या आसपास टेम्परेचर गेलेलं आहे. तर मित्रांनो घाम इतका यायला लागला की कामसुद्धा करू वाटेना, त्याच्यामुळं ठेपा घेतला, आपली बाजरी काढायची सोडून दिली, नंतर काढूया म्हणलं, कुठं काय जायचं नाही एवढं. आणि पावसानं पण उघाड दिली आहे. तर चला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कसं सांगा. आमच्याकडे बघा शेत नांगरून टाकली सगळी, आपलं फक्त शेत राहिलं बघा एक नांगरायचं हे करायचं, त्यात उभी अजून बाजरी त्याच्यामुळं. तर चला म्हणलं तुम्हाला दाखवा आता आज विहिरीचं पाणी कुठं फिरतंय काय होतंय रॉड. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय जवान जय किसान.